जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद Dasbodh Dashak आठवा ज्ञानदशक मायोद्भव नाम समास नववा सिद्ध लक्षण नाम. श्रीराम समर्थ. अंतरी गेलिया अमृत बाह्यकाया लखलखीत अंतरस्थिती बाणता संत लक्षणे कैसी. झाले आत्मज्ञान बरवे हे कैसे निपा जाणावे म्हणोनी बोलिली स्वभावे साधू लक्षणे. ऐक सिद्धांचे लक्षण सिद्ध म्हणजे स्वरूप जाण तेथे पाहता वेगळेपण मुळीच नाही. स्वरूप होऊन राहिजे तया नाव सिद्ध बोलिजे सिद्ध स्वरूपीच साजे सिद्धपण. वेदशास्त्री जे प्रसिद्ध सस्वरूप स्वतः सिद्ध तयासीच बोलिजे सिद्ध अन्यथा न घडे. तथापि बोलो काही एक साधकास कळाया विवेक सिद्ध लक्षणाचे कौतुक ते हे ऐसे असे. अंतरस्थित स्वरूप झाली पुढे काया कैसी वर्तली जैसी स्वप्नीची नाथिली स्वप्नरचना. तथापि सिद्धांचे लक्षण काही करू निरूपण जेणे बाणे अंतर्खुण परमार्थाची. सदा स्वरूपानुसंधान हे मुख्य साधूचे लक्षण जनी असोन आपण जना वेगळा. स्वरूपी दृष्टी पडता तुटोन गेली संसार चिंता पुढे लागली ममता निरूपणाची. हे साधकाचे लक्षण परिसिद्धांगी असे जाण सिद्ध लक्षण साधके विण बोलोच नये. बाह्य साधकाचे परी आणि स्वरूपाकार अंतरी सिद्ध लक्षण ते चतुरी जाणी जैसे. संदेहरहित साधन तेची सिद्धाचे लक्षण अंतर्बाह्य समाधान चळे न ऐसे. अचळ झाली अंतरस्थिती तेथे चळणास कैसी गती स्वरूपी लागता वृत्ती स्वरूपची झाली. मग तो चळताच अचळ चंचळपणे निश्चळ निश्चळ असोन चंचळ देह त्याचा.
स्वरूपी स्वरूपची झाला, मग तो पडोनीच राहिला, अथवा उठोनी पळाला तरी चळेना. येथे कारण अंतरस्थिती, अंतरीच पाहिजे निवृत्ती, अंतर लागले भगवंती तोची साधू. बाह्य भलतेसे असावे, परी अंतर स्वरूपी लागावे, लक्षणे दिसती स्वभावे साधू अंगी. राजी बसता अवलीला, अंगी बाणे राजकळा, स्वरूपी लागता जिव्हाळा, लक्षणे बाणती. एरवी अभ्यास करिता, हातान चढती सर्वथा, स्वरूपी राहावे तत्वता स्वरूप होऊनी. अभ्यासाचा मुकुटमणी, वृत्ती राहावी निर्गुणी, संत संगे निरूपणी स्थिती बाणे. ऐसी लक्षणे बरवी, स्वरूपाकारे अभ्यासावी, स्वरूप सोडिता गोसावी भांबावती. आता असो हे बोलणे, ऐका साधूची लक्षणे, जेणे समाधान बाणे साधका अंगी. स्वरूपी भरता कल्पना, तेथे कैसी उरेल कामना, म्हणून या साधूजना कामची नाही. कल्पिला विषयो हातीचा जावा, तेणे गुणे क्रोध यावा, साधू जनाचा अक्षय ठेवा जाणार नाही. म्हणून ते क्रोधरहित, जाणती स्वरूप संत, नासिवंत हे पदार्थ सांडुनिया. जेथे नाही दुसरी परी, क्रोध यावा कोणावरी, क्रोधरहित सचराचरी साधूजन वर्तती. आपुला आपण स्वानंद, कोणावरी करावा मद, या कारणे वाद विवाद तुटोन गेला. साधू स्वरूप निर्विकार, तेथे कैचा तिरस्कार, आपला आपण मत्सर कोणावरी करावा. साधू वस्तू अनायासे, या कारणे मत्सर नसे, मदमत्सराचे पिसे साधूसी नाही. साधू स्वरूप स्वयंभ, तेथे कैचा असेल दंभ, जेथे द्वैताचा आरंभ झालाच नाही. जेणे दृश्य केले विसंच, तयास कैसा हो प्रपंच, या कारणे निष्प्रपंच साधू जाणावा.
अवघे ब्रह्मांड त्याचे घर, पंचभूतिक हा जोजार, मिथ्या जाणोन सत्वर त्याग केला. या कारणे लोभ नसे, साधू सदा निर्लोभ असे, जयाची वासना समरसे शुद्ध स्वरूपी. आपुला आपण आगवा, स्वार्थ कोणाचा करावा, म्हणून साधू तो जाणावा शोकरहित. दृश्य सांडून नाशिवंत, स्वरूप सेविले शाश्वत, या कारणे शोकरहित साधू जाणावा. शोके दुखवावी वृत्ती, तरी ते झाली निवृत्ती, म्हणून साधू आदी अंती शोकरहित. मोहे झळंबावे मन, तरी ते झाले उन्मन, या कारणे साधूजन मोहातीत. साधू वस्तू अद्वये, तेथे कैचे वाटेल भये, परब्रह्म ते निर्भये तोची साधू. या कारणे भयातीत, साधू निर्भय निवांत, सकळांस मांडेल अंत, साधू अनंतरूपी. सत्य स्वरूपे अमर झाला, भय कैचे वाटेल त्याला, या कारणे साधू जनाला भयची नाही. जेथे नाही द्वंद्वभेद, आपुला आपण अभेद, तेथे कैचा उठेल खेद देहबुद्धीचा. बुद्धीने नेमिले निर्गुणा, त्यास कोणीच नेहीना, या कारणे साधूजना खेदची नाही. आपण एकला ठाईचा, स्वार्थ करावा कोणाचा, दृश्य नसता स्वार्थाचा ठावची नाही. साधू आपणची एक, तेथे कैचा दुःख शोक, दुजे विण अविवेक येणार नाही. आशा धरिता परमार्थाची, दुराशा तुटली स्वार्थाची, म्हणून नैराश्यता साधूची ओळखण. मृदपणे जैसे गगन, तैसे साधूचे लक्षण, या कारणे साधू वचन कठीण आहे. स्वरूपाचा संयोगी, स्वरूपची झाला योगी, या कारणे वितरागी निरंतर. स्थिती बाणता स्वरूपाची, चिंता सोडली देहाची, या कारणे होणाराची चिंता नसे. स्वरूपी लागता बुद्धी, तुटे अवघी उपाधी, या कारणे निरोपाधी साधूजन. साधू स्वरूपीच राहे, तेथे संगची न साहे, म्हणून साधू तो न पाहे मानापमान.
अलक्षास लावी लक्ष, म्हणोनी साधू परमदक्ष, ओढू जाणती कैपक्ष परमार्थाचा. स्वरूपी न साहे मळ, म्हणून साधू तो निर्मळ, साधू स्वरूपची केवळ म्हणून या. सकळ धर्मामध्ये धर्म, स्वरूपी राहणे हा स्वधर्म, हेची जाणीजे मुख्य वर्म साधू लक्षणाचे. धरिता साधूची संगती, आपशाच लागे स्वरूपस्थिती, स्वरूपस्थितीने बाणती लक्षणे अंगी. ऐसी साधूची लक्षणे अंगी बाणती निरूपणे, परंतु स्वरूपी राहणे निरंतर. निरंतर स्वरूपी राहता स्वरूपची होईजे तत्वता, मग लक्षणे अंगी बाणता वेळ नाही. स्वरूपी राहिल्या मती अवगुण अवघेची सांडती, परंतु यासी सत्संगती निरूपण पाहिजे. सकळ सृष्टीचा ठाई अनुभव एकची नाही, तो बोलिजेल सर्वही पुढिलिये समासी. कोणे स्थितीने राहती, कैसा अनुभव पाहती, रामदास म्हणे श्रोती अवधान देणे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे सिद्ध लक्षण नाम समास नववा. जय जय रघुवीर समर्थ.